नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा सारंग गाडीमध्ये बसून इकडे आपल्या आईचा फोटो बरोबर घेऊन सौमित्र व सारंग दोघे या सुमित्राचा शोध घेत असतात आणि तो मोबाईलमधील फोटो एकमेकांना लोकांना दाखवून विचारत असतात की यांना कुठे बघितलं का, ह्या आमच्या आई आहेत. परंतु कुणी आता सुमित्राला बघितल्याचं सांगत नसतं. त्यामुळे सौमित्र व सारंग खूपच टेन्शनमध्ये येतात. थोड्या थोड्या ठिकाणी जाऊन गाडी उभी करून सर्वांना हे विचारपूस करत असतात. पुढे असं बघायला मिळतं की आता जानकी ही गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर आलेली असते. स्कूलमध्ये जी काही गणपती बाप्पाची मूर्ती असते त्या स्कूलमधील असणाऱ्या बाप्पाच्या मूर्तीसमोर येऊन आपली जानकी हात जोडते आणि बोलते की गणपती बाप्पा, आता तूच काहीतरी मार्ग दाखव, आमच्या आईंची आणि माझी भेट घडू दे, असं पण जानकी गणपती बाप्पांसमोर बसून प्रार्थना करत असते. तर आता पुढे जानकीला आपली आई कधी मिळेल असं झालेलं असतं, कधी आपली आई दिसेल, बाप्पा तू काही कर, परंतु आईंना मी सर्व खूप ठिकाणी शोधलं परंतु नाही मिळाल्या तरी मला नाही भेटल्यात त्या, कुठे असतील रे बाप्पा माझ्या आई, असं पण जानकी रडतच गणपती बाप्पासमोर बोलत असते. इकडे तर सुमित्रा ही शाळेमध्ये स्कूलमध्ये रूममध्ये असते आणि त्याच वेळेस आता सुमित्राला आता गणपती बाप्पाचे एक शुद्ध आणणार असतो, कारण आता जानकीने प्रार्थना केलेली असते की माझ्या आईंची व माझी तूच भेट घडव बाबा. पुढे असं बघायला मिळतं की अवंतिका आणि ही ऐश्वर्या रूममध्ये असतात. तर अवंतिका ही ऐश्वर्याला बोलते की तू मगाशी काय बोललीस की आई ह्या ओवीला भेटायला गेल्या होत्या, असं का बोललीस? तर ऐश्वर्या लगेच बोलते की अहो, आम्ही मगाशी जेव्हा जानकी ऋषीच्या घरी गेलो होतो ना त्यावेळेसच आम्हाला मगाशी तिथेच कळलं की आई तिकडे गेल्या होत्या. तर अवंतिका लगेच बोलते की आई मला एक सांग, ओवीला भेटायला गेल्या होत्या ना, मंदिरात गेली होतीस ना तू, मग तुला कसं कळलं की आई ह्या ओवीलाच भेटायला गेल्या होत्या, असं अवंतिका ह्या ऐश्वर्याला बोलते. तर ऐश्वर्या बोलते की काय? त्यावेळेस आता इकडे अवंतिका लगेच बोलते की अगं असा चमत्कार कसा घडला की तू आईंबरोबर पायी चालत गेली होती म्हणून, तू तर कधी पायी चालणारी नाही ना, मग असं कसं झालं, असं अवंतिका जेव्हा ऐश्वर्याला बोलते त्यावर आता ऐश्वर्या बोलते की म्हणजे मी कुठं जायचं, पायी जायचं का गाडीत जायचं हे तुला विचारून करायचं का, असं पण इकडे ही ऐश्वर्या या अवंतिकाला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की जानकी ही पुन्हा स्कूलच्या गेटच्या तिथे आलेली असते आणि त्याच वेळेस इकडे सुमित्रा तर ही रूममध्ये बेशुद्ध होऊन पडलेली असते. आता ह्या जानकीची आणि सुमित्राची कशी भेट घडणार याचाच विचार ही आपली जानकी करत असते. त्यानंतर आता इकडे तर आता स्कूलमधील जेवढ्या काही इमारती आहेत त्यामध्ये कुठल्याच इमारतीमध्ये लाईट नसते, फक्त एकाच इमारतीमध्ये लाईट असते आणि ती म्हणजे सुमित्राची ती इमारत असते. सुमित्रा त्या इमारतीमध्ये असते. त्यावेळेस आता जानकी विचार करते की नेमकं कुठल्याच इमारतीमध्ये लाईट नाही आहे आणि एकाच रूममध्ये ही लाईट कशी, असा विचार आता जानकीच्या मनात येतो आणि जानकी लगेच धावत पळत त्या रूमकडे निघते. इकडे ऐश्वर्या आणि अवंतिकाचं बोलणं सुरू असतं. ऐश्वर्या ह्या अवंतिकाला सांगते की तुला जर ह्या घरात राहायचं असेल ना तर तुला माझ्याशी पंगा घ्यायचा विषय नाही घ्यावा लागणार, राहायचं तर क्लिअर राहायचं, असं पण ऐश्वर्या या अवंतिकाला बोलते.
त्यावर आता अवंतिका लगेच बोलते की अगं तू काही स्वतःला एवढी शहाणी समजू नकोस. असं वाटतं की ह्या घरातल्यांची आणि ह्या घराची पूर्ण दृष्टच काढून टाकावी, कारण तुझी खूप घाण दृष्टी या आमच्या घराला आणि माणसांना लागलेली आहेत, असं पण अवंतिका ह्या ऐश्वर्याला बोलते. एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं की आईंच्या गायब होण्यामागे जर तुझा हात जर असेल ना आणि हे जर कळलं ना आम्हाला तर तुला सोडणार नाही आम्ही आता, असं पण इकडे ही अवंतिका ह्या ऐश्वर्याला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जानकी आता ह्या सुमित्रा ज्या रूममध्ये अडकलेली असते त्या रूमच्या समोर येऊन जानकीला खूप आवाज देत असते, परंतु दरवाजा बाहेरून लॉक असतो. तर आता इकडे जानकी खूप मोठमोठ्याने आई आई असं म्हणत असते. इकडे आता तेवढ्यात आता सुमित्राला अचानक थोडीशी जाग येते आणि सुमित्रा हळूच डोळे उघडून बघू लागते. परंतु आता जानकी तर तिथेच आवाज येत नाही म्हणून पुन्हा डोक्याला हात लावते आणि कुठे गेले असतील आई. शेवटची इच्छा होती की ह्या रूममध्ये आई असतील की तिथे लाईट लागलेला आहे म्हणून, परंतु इथे पण आई नाही, ते नेमकं आई गेल्या कुठे असतील अशा जानकी ही आता आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यात आता सुमित्रा खूप मोठ्याने जानकी जानकी असा आवाज देते. आता सुमित्राचा आवाज जानकीच्या कानावर पडतो आणि जानकी लगेच तिथेच आहे तिथे बघते आणि इकडे तिकडे वळून आता बघू लागते की आवाज कुठून येतोय नेमकं. तर सुमित्रा ही जानकीला बोलते की प्लीज जानकी मला आतमध्ये आई मी सोडव मला, असं पण सुमित्रा ही आवाज देऊन जानकीला सांगत असते. तर जानकी लगेच बाहेरून आई आई असं म्हणत असते. आता जानकीला सुचतच नाही की नेमकं काय करावं. जानकी बोलते की आई तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला कसंही बाहेर काढेल. आता सुमित्रा तर खूप रडत असते आणि जानकीला पण रडू आवरत नसतं, परंतु आता रूमला जर दरवाजा लॉक असल्यामुळे काय करणार जानकी पण. जानकी त्या रूमचा जो काही लॉक असतो तो हातात घेते आणि बघू लागते. आता याला तर टाळं आहे, आता काय करावं, कसं आईंना बाहेर काढावं. त्यानंतर आता जानकी ते लॉक तोडण्याचा खूप ओढू ओढू प्रयत्न करत असते, परंतु ते लॉक काही जानकीला तुटत नसतं. तर सुमित्रा बोलते की जानकी तू काही कर, परंतु लवकरात लवकर दरवाजा उघड ग, मी खूप वेळची आतमध्ये आहे. त्यानंतर आता जानकीला सुचतच नाही की काय करावं. जानकी लगेच एक समोर असलेला मोठा दगड घेऊन येते आणि ते लॉक तोडण्यासाठी आता सुरू झालेली असते. इकडे तर सुमित्रा आपल्या छातीवर हात ठेवून उभी असते. पुढे असं बघायला मिळतं की आता त्या लॉकवर ही जानकी खूप मोठा दगड मारू लागते आणि तेवढ्यात आता सुमित्राला ह्या सर्व गोष्टींचा आवाज येत असतो. जानकी बोलत असते की आई तुम्ही काळजी करू नका, मी लवकरच यामधून बाहेर तुम्हाला काढते, थांबा तुम्ही, असं म्हणत आता जानकी त्या लॉकवर पुन्हा दगड मारते तर तो दगडच खूप जोरात खाली पडतो आणि ते लॉक काही तुटत नसतं. तर जानकी तोंडालाच हात लावते. पुन्हा जानकी इतका जोरात त्या लॉकला दगड मारते आणि तेवढ्यात अचानक ते लॉक तुटतं. आता लॉक तुटलेलं बघून जानकीला खूप आनंद होतो. जानकी लगेच ते लॉक काढते आणि पटकन दरवाजाची कडी उघडते आणि लगेच आतमध्ये जाते. आतमध्ये जाताच इकडे जानकी लगेच आईला बघते आणि जानकी आईला दोघी घट्ट मिठी मारतात. आता सुमित्रा खूप रडत असते. सुमित्रा लगेच जानकीला बोलते की बरं झालं बाई तू आलीस, नाहीतर माझं काय खरं नव्हतं.
अगं मी ओवीला भेटायला म्हणून आले आणि इथेच अडकून पडले. लाईट गेली, मी इथे एकटी. किती घाबरले ग मी, खूप त्रास झाला ग जानकी मला, असं जानकीला रडतच ही सुमित्रा सांगत असते. तेवढ्यात आता इकडे सुमित्राला बसण्यासाठी जानकी समोरची एक खुर्ची आणून देते आणि आई तुम्ही यावर बसा आणि टेन्शन घेऊ नका, मी आहे, असं पण जानकी या सुमित्राला बोलते. सुमित्रा जानकीच्या गळ्यात पडून खूप रडत असते. सुमित्राला आता सर्व घडलेला प्रकार या जानकीला सांगत असते. सुमित्रा बोलते की माझा ऋषी माझ्यावर खूप रागावेल ग बाई. त्यावेळेस आता जानकी बोलते की नाही नाही आई, ते रागावणार नाही तुमच्यावर, उलट ते तुमची काळजी करतायत की आई कुठे गेली असेल, थांबा मी त्यांना कळवते, असं म्हणत पर्समधून लगेच जानकी मोबाईल काढते आणि ऋषीला कॉल करते. ऋषी इकडे काळजी करतच बसलेला असतो. आता जानकीचा कॉल का घाईघाई आला हे ऋषी लगेच पटकन मोबाईल काढून बघतो आणि बोलतो की जानकी तू कुठे आहे? तर इकडे जानकी बोलते की ऋषिकेश आई सापडल्या. तर आता ऋषिकेशला खूप आनंद होतो. ऋषिकेश बोलतो की काय, कुठे होत्या त्या, त्यांना काही झालं नाही ना? त्यावेळेस आता जानकी बोलते की मी तुम्हाला ते सर्व घरी आल्यावर सांगते, आईची तब्येत थोडी बरी नाही आहे, मी त्यांना घरी सोडून येते, मग तुमच्याशी बोलते, असं जानकी ऋषीला बोलते आणि फोन ठेवते. त्यानंतर आता जानकी सुमित्राला बोलते की आई चला मी तुम्हाला घरी सोडते, चला उठा आई, असं म्हणत जानकी ह्या सुमित्राला हळूहळू उठवते आणि इकडे स्वतःच्या पदराने या सुमित्राचे डोळे पुसते. तर सुमित्रा आता जानकीला बोलते की माझी ओवी बरी आहे ना? तर आता जानकी हो असं बोलते. आता सुमित्रा व जानकी खूप एकमेकींच्या गळ्यामध्ये पडून रडू लागतात. आता जानकीलाही रडू आवरत नसतं आणि सुमित्रालाही रडू आवरत नसतं, दोघी खूपच रडत असतात. त्यानंतर आता जानकी पुन्हा आईंना बोलते की आई प्लीज रडू नका, खूप रडल्यात तुम्ही, एकतर तुमची तब्येत बरोबर नाही आहे, कशासाठी रडत आहे, मी आहे ना, असं म्हणत जानकी त्या रूममधून आता सुमित्राला घेऊन जात असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ओवी ही आपल्या ऋषीला बोलते की बाबा आजी सापडली का? तर ऋषी बोलतो की हो बाळा, तुझी आजी सापडली. तर ओवी खूप खुश होऊन आपल्या बाबांना मिठी मारते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ओवी लगेच या देवबाप्पासमोर जाते आणि बोलते की thank you देवबाप्पा, आमची आजी सापडल्याबद्दल. मी माझ्या आजीला कुठेच एकटीला असं जाऊन देणार नाही, नेहमी तिचा हात धरून ठेवेल आणि शहाण्यासारखी वागेल, प्रॉमिस देवा, असं पण ओवी आपल्या देवासमोर प्रॉमिस करते आणि बोलत असते. तर ऋषी आता ओवीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो. पुढे असं बघायला मिळतं की सुमित्राला जेव्हा रणदिव्या बंगल्यासमोर घेऊन येत असते तर आता इकडे ही आजीबाई समोरच बसलेले असतात. सुमित्रा लगेच आपल्या आईला आवाज देते. तेवढ्यात आता आई लगेच धावत पळत येतात. सौमित्र व अवंतिका सुद्धा समोर असतात. बिचारी जानकी बाहेरच उभी असते. सौमित्र व अवंतिका सुद्धा या आपल्या आईकडे बघत राहतात. आई लगेच या सुमित्राला बोलते की काय गं, अगं कुठे गेली होतीस तू?
किती आम्ही टेन्शनमध्ये होतो, ह्या वयात नाही मला हा धक्का सहन होत, असं पण ही सुमित्राची आई सुमित्राला बोलते. तर सुमित्रा बोलते की प्लीज रडू नको आई, तुला माहीत आहे का मला कुणी वाचवलं, मला जानकीने वाचवलं, असं पण आता इकडे ही सुमित्रा सर्व घडलेला प्रकार सर्वांना सांगते. सर्वजण जानकीकडे बघतात. ऐश्वर्या तर आपल्या डोक्यालाच हात लावते, कारण आता ऐश्वर्यानेच या सुमित्राला रूममध्ये कोंडून घेतलेलं असतं. त्यावेळेस आता सुमित्रा जानकीला बोलते की ये जानकी घरात, आणि सुमित्रा जानकीचा हात धरते आणि तिला घरामध्ये घेऊन येते. आता ही जानकी घरामध्ये पाऊल टाकतात, जानकीला सर्व आठवू लागतं. त्यावेळेस आता इकडे लगेच सुमित्रा बोलते की मला माझ्या जानकीने वाचवलं. तेवढ्यात सारंग लगेच आपल्या आईकडे धावत पळत येतो आणि सारंग आपल्या आईला बोलतो की आई तू कुठे होती गं, किती शोधलं गं आई तुला, खूप बघितलं आई तुला, खूप मी टेन्शनमध्ये आलो होतो. तेवढ्यात आता सौमित्र लगेच बोलतो की आई कुठे सापडली माहीत आहे का, शेवटी जानकी वहिनीनेच आईला घरी आणलंय, असं सौमित्र या आपल्या सारंगला सांगतो. तर आता अवंतिका खूप खुश होते. अवंतिका बोलते की खरोखर जानकी वहिनी तुम्ही खूप कमाल केली हो. तेवढ्यात आता लगेच ही ऐश्वर्या बोलते की ज्या माणसाने आईंना लपवलं तो माणूस पटकन आईंना शोधून बाहेर काढतो ना, मला माहीत होतं जानकीने आणि हिच्या नवऱ्यानेच आईंना लपवून ठेवलं असणार आहे, अगदी तसंच झालं ना, असं ऐश्वर्या ही सर्वांसमोर बोलते. आता सुमित्राला ऐश्वर्याचा खूप राग येतो. सुमित्रा खूप रागाने ऐश्वर्याकडे बघते. तर आता ऐश्वर्या लगेच सर्वांसमोर बोलते की यांना फक्त नाटकं जमतात अशी, तू फक्त ह्या घरामध्ये पुन्हा या घरामध्ये शिरायचा हा प्रयत्न केलेला आहे, तुमच्यासाठी मी टाळ्या वाजवते, असे म्हणत सारंग व ऐश्वर्या दोघे टाळ्या वाजवतात. तेवढ्यात आता इकडे सुमित्रा बोलते की काय चाललंय तुमचं हे, टाळ्या तर झाल्याच पाहिजे, फक्त माझ्या जानकीच्या हुशारीसाठी झाल्या पाहिजे टाळ्या, असं पण सुमित्राही या ऐश्वर्याला बोलते. जर ह्या जानकीने आज माझा जीव वाचवला नसता तर ह्या घरात मी पाऊले आज पुन्हा इथे ठेवू शकले नसते. काळ आला होता आज, परंतु जानकीने माझ्यावर वेळ येऊन दिली नाही, असं पण ही जानकीचं कौतुक आता सुमित्रा सारंग आणि या ऐश्वर्यासमोर करते. त्यानंतर आता इकडे सुमित्राला आपण रूममध्ये कशा प्रकारे अडकलो होतो, आपल्यावर काय काय संकट आले होते, हे सर्व घडलेला प्रकार आता ही सुमित्रा घरातील सर्वांना सांगत असते. मी इतका त्या शाळेमध्ये आरडाओरडा करून सुद्धा मला कुणी मदतीला धावून नाही आलं, परंतु माझी जानकी मला तिथे आली आणि तिने मला दरवाजाचा लॉक तोडून बाहेर काढलं, असंही सुमित्रा आता सर्व घडलेला प्रकार या घरातील सर्वांना जेव्हा सांगते तेव्हा तर सारंगला धक्काच बसतो आणि ऐश्वर्या सारंगच्या जवळ जाऊन उभी राहते. त्यानंतर ऐश्वर्या लगेच बोलते की मग तर जानकी आमच्याशी खोटं बोलली. तर आता सर्वजण पुन्हा या जानकीकडे बघतात. ही काय म्हणाली की सारंग आईंचा गायब होण्याशी आणि ओवीचा काही संबंध नाही, म्हणली होती की नाही तू, असं संबंध तर आहेच ना, असं ही ऐश्वर्या या सर्वांसमोर बोलत असते. सौमित्र या ऐश्वर्यावर खूप भडकतो. सौमित्र बोलतो की अगं मला एक म्हणायचं, जानकी वहिनीनेच ह्या आपल्या आईंना वाचवलं ना, तू हे का एक्सेप्ट करत नाही? तेवढ्यात आता आजीबाई लगेच बोलतात की नेमकं ही बाहेरून कडी कुणी लावली असेल, लॉक कुणी लावला असेल? तर सुमित्रा पण बोलते की मलाच काही समजेना, बाहेरून दरवाजा अगोदर उघडा होता, मी आतमध्ये गेले त्यानंतर लगेच लॉक लागला, खूप काही आरडाओरडा केला मी, कुणी तिथे आलंच नाही. शेवटी जानकी तिथे आली आणि तिने दरवाजा उघडला, लॉक तोडलं, असं पण ही सुमित्रा सर्वांचं. तर सारंग लगेच आपल्या आईला बोलतो की आई कशासाठी त्या ओवीला भेटायला गेली होतीस ग? अगं तुझा एक हट्ट किती महागात पडला ग, अजिबात सारखं सारखं त्या ओवीला भेटायला जायचं तुझं काही कारण नाही आई, असं पण हा सारंग या सुमित्रासमोर हात जोडतो आणि बोलतो. सुमित्रा बोलते की नाही नाही, मला तर ओवीला भेटायला जावंच लागेल, ओवी माझी नात आहे, ओवीला भेटायला जाण्यापासून मला कुणीच अडवू शकत नाहीये. तुमची भांडणे जी आहे ती मोठ्यांमध्ये आहे, मुलीने काय केलं माझ्या नातीने मला, मी तिला भेटणार म्हणजे भेटणार, असं पण ही सुमित्रा सर्वांना सांगते. तर ऐश्वर्या बोलते की अहो ओवीच्या आईचं काय, बाबांचं काय, ओवीचे बाबा तुम्हाला नाही भेटून देणार, असं पण इकडे जेव्हा ही ऐश्वर्या बोलत असते त्यावेळेस ऋषिकेश दरवाजात येऊन उभा राहतो आणि ऋषिकेश या आशीर्वाद बंगल्यासमोर येऊन उभा राहतो आणि बोलतो की मान्य आहे मला. असं जेव्हा हा ऋषिकेश बोलतो तर सर्वजण या ऋषिकेशकडेच बघत राहतात. ऋषिकेशच्या जवळ ओवी पण असते उभी. त्यावेळेस आता सुमित्रा लगेच या ऋषिकेशला बोलते की ऋषिकेश. त्यानंतर आता इकडे हा ऋषिकेश आपल्या आईला म्हणजे या सुमित्राला बोलतो की रणदिवे बाई तुम्ही बरे आहेत ना? तर आता इकडे सर्वजण या ऋषीकडे बघत राहतात. आज एक फक्त मी ओवीचा बाप म्हणून इथे आलेलो आहे आणि जो त्या ओवीच्या आजीच्या सुखाच्या आड येईल त्याला मी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ओवी बाळा ते बघ आजी आहे तुझी, जा आजीला भेटायला, असं पण आता ऋषी जेव्हा ओवीला बोलतो तेव्हा तर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. ऋषीच्या तोंडातून हे सत्य ऐकताच सौमित्र व अवंतिका तर खूपच खुश होतात, परंतु ऐश्वर्या आणि सारंगच्या तोंडावर तर 12च वाजलेले असतात. आता ओवी पळत येते आणि आपल्या आजीला घट्ट मिठी मारते आणि हे सर्व बघून जानकीला तर खूप आनंद होतो आणि ऋषीसुद्धा खूप खुश होऊन या जानकीकडे बघत राहतो. त्यानंतर सुमित्रा या ओवीचे खूप काही गालाच्या पप्प्या घेऊ लागते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता सौमित्र व अवंतिका खूप खुश होऊन आपल्या या आजीकडे बघत राहतात, सुमित्राकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे हा ऋषी लगेच ह्या आपल्या आईला बोलतो की तुमच्यावर जेवढा राग आहे ना त्याहून जास्त प्रेम करतो मी माझ्या मुलीवर, तिच्या डोळ्यात मी कधीच अश्रू बघू शकत नाही. मी तुम्हाला शब्द देतो की यापुढे ओवीला तिच्या आजीला भेटण्यापासून कुणीही थांबवणार नाही. जिथे माझी ओवी असेल तिथे तिची आजी नक्कीच असेल, असं पण ऋषी जेव्हा सर्वांना सांगतो तेव्हा जानकी खूप खुश होऊन ऋषीकडे बघते. इकडे सुमित्राला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. ओवी तर सारखी सारखी आपल्या आजीला मिठीच मारत असते. इकडे आता हे सर्व बघून जानकीच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. सौमित्र व अवंतिका सुद्धा खूप खुश होऊन या ओवीकडे आणि सुमित्राकडे बघत राहतात. आजीबाई पण गालातल्या गालात हसत असतात आणि जानकी आता ओवीकडे बघते. तर मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली जानकी ही या ऐश्वर्याला बोलते की बघितलं ना, आता तू बघतच राहा इथून पुढे. हा आहे तुटलेल्या मनांच्या कथेचा पहिला अध्याय. आता इथून पुढे तुला असेच अध्याय बघायला मिळणार आहे आणि हे घर पुन्हा कसं एकत्र येतं हे सुद्धा तू बघायला इथे असणार आहे. असं पण इकडे आता ही जानकी हसतच या ऐश्वर्याला बोलते. त्यावेळेस ऐश्वर्या ही जानकीकडे खूप रागाने बघत राहते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय होत राहणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.